मित्रांनो, तुम्ही आम्ही काही गोष्टी झाल्या की आपल्याला राग येणं स्वाभाविक, आणि एखाद्याच्या विषयी मनात राग उत्पन्न झाला की त्याला माफ न करणं हा अतिशय सर्वसाधारण सामान्य माणसातला गुण हा तुमच्या आमच्यात नेहमीच असतो. परंतु ज्या ठिकाणी मनामध्ये अशी खुन्नस ठेवून, कटुता ठेवून वागण्याचा एक स्वभाव असतो आणि जो व्यक्ती अशा स्वभावाला कधीही बदलण्याचा प्रयत्न करत नाही त्याच्या चेहऱ्यावर निखळ हास्य किंवा एखाद्या विनोदानंतर सुद्धा मनसोक्त हसणं हे त्याला मानवी जीवनाचा आनंद घेताना उपभोगता येत नाही, हे सत्य आहे. म्हणूनच थोडंसं आपल्या मनाला माफ करण्याची सवय लावावी लागेल. थोडेसे आपल्याला आपले पेशन्स वाढवावे लागतील. कारण जर एखाद्याला तुम्ही माफ न करता सतत त्याला शिक्षा झाली पाहिजे, त्याच्याशी संबंध ठेवण्याची त्याची लायकीच नाही, तो कोण लागून गेला माझ्यासमोर, अशा प्रवृत्तीने जर तुम्ही त्या त्या व्यक्तीकडे पाहत असाल तर तुम्ही स्वतःचंच नुकसान करून घेताय हे निश्चित. कारण काय आहे की चेहऱ्यावर एक छानपैकी निखळ हास्य असणं, खळखळून हसता येणं, हे जर तुमच्या जीवनात होतच नसेल ना, तर मग तुमच्यापेक्षा त्या प्राण्यांचं जीवन खूपच छान असंच मला म्हणावंसं वाटतं. म्हणजेच थोडाफार तुम्हाला माफ करण्याचा गुण हा शिकावाच लागेल. चलो, अगर कोई गलती करता है ना, ज़्यादा सोचो मत, उस भगवान के ऊपर छोड़ दो और कह दो दिल ही दिल में, चलो माफ कर दिया तुझे, क्या फर्क पड़ता है. और देखो जिंदगी कैसे हसीन बनती चली जाती है. आता याचा अर्थ काही लोक असा घेतात, म्हणून काय कोणीही काहीही केलं तरी मग मी काय माफ करतच आयुष्य काढू का? मग मला स्वतःचं काही आहे की नाही, माझ्या स्वतःची काही किंमत आहे की नाही, असेही विचार मनात डोकावतील, असेही काही लोक व्यक्त होतील. त्यांच्यासाठी एक छोटंसं उदाहरण सांगतो मी तुम्हाला. नेल्सन मंडेला सर्वांना माहिती आहे. 27 वर्ष या माणसाने तुरुंगात काढली.
आणि अतिशय हीन वागणूक देण्यात आली. म्हणजे हा कैदी जेलमधून पुन्हा घरी आलाच नाही पाहिजे इतक्या प्रमाणात त्यांना अपमानास्पद वागणूक, टॉर्चर, त्रास देणं, सतत हिणवणं, मारहाणसुद्धा, काही वेळा मारहाणसुद्धा झालेली. अशा सगळ्या यातना सहन करत 27 वर्ष ज्या माणसाने जेलमध्ये काढली त्याच्या मनात किती लोकांच्या विषयी राग असू शकतो? प्रचंड. त्यांना जेलमध्ये डांबायचे आदेश देणाऱ्यापासून ते त्या जेलरमधल्या प्रत्येक शिपायाचा त्यांच्या मनात राग असू शकतो. ज्यांनी ज्यांनी त्यांना टॉर्चर केलं, ज्यांनी ज्यांनी अपमानित केलं, त्या प्रत्येकाच्या विषयी मनात राग असू शकतो. पण 27 वर्षानंतर योग जुळून आला आणि नेल्सन मंडेला यांना जेलमधून बाहेर सोडावं लागलं. मित्रांनो, आयुष्यातली बहुमूल्य 27 वर्ष एखाद्या कोठडीत जाणं याची कल्पना केली तरी अंगावर काटे येतात. आणि त्यातून एक दुश्मन आपल्या जेलमध्ये आहे अशीच त्यांना वागणूक, कोणत्याही प्रकारचे नियम न पाळता त्यांना त्रास दिला जात होता. त्यातूनही ते जिवंत राहिले. त्यातूनही 27 वर्षांनी बाहेर आल्यावर ते राष्ट्रपती झाले. आणि अर्थातच आनंदाचा क्षण उपभोगताना त्यांनी आपल्या जवळच्या हितचिंतकांना, मित्रांना जवळ बोलावलं, त्यांच्यासोबत काही आनंदाचे क्षण घालवावेत आणि या 27 वर्षाची मनात साठलेली कटुता, घाण, कधीही आनंदाचे क्षण या 27 वर्षात मला मिळाले नाहीत, म्हणून मी माझ्या मित्रांसोबत आज एन्जॉय करणार आहे असं डिक्लेअर करून त्यांनी एक छोटासा जेवण समारंभ आयोजित केला एका हॉटेलमध्ये. पहा, 27 वर्ष ज्यांनी यातना भोगल्या त्यांना यातना देणारा जेलर योगायोगाने त्याच हॉटेलमध्ये जेवायला आला. यथावकाश त्याची नोकरी संपलेली, त्याचे अधिकार संपलेले, तो एक सेवानिवृत्तीचं आयुष्य जगणारा एक कॉमन मॅन म्हणून त्या हॉटेलमध्ये एकटाच जेवायला आला. आणि नेल्सन मंडेलांची त्याची नजरानजर झाल्यावर नेल्सन मंडेलांनी त्याला ओळखलं. त्यालाही यांना कुठेतरी पाहिलंय असं वाटून गेलं. अर्थात मध्ये काळ खूप लोटला होता. नेल्सन मंडेलांनी विनंती केली, अरे तो एकटाच जो बसलाय त्यालासुद्धा आपल्या ग्रुपमध्ये समाविष्ट करून घ्या.
हे ऐकून चार मित्रांनी विचारलं, अरे काय अडलंय आपल्यामध्ये, नवीन माणूस कशाला? अर्थात मित्रांच्या या भावना सहज आणि स्वाभाविक. तरीही नेल्सन मंडेलांच्या आग्रहाखातर त्या जेलरला सुद्धा आपल्याच टेबलवर अकोमोडेट करण्याचे आदेश मिळाल्यामुळं त्या मित्रांनी त्यांना आपल्यामध्ये समाविष्ट करून छानपैकी जेवू घातलं. जेवण करताना त्या माणसाचे हात कापत होते आणि तो अतिशय लाजलेल्या नजरेने नजर खाली घालून नेल्सन मंडेलांकडे पाहत होता आणि हे सगळं ऑब्झर्व करत होते त्यांचे मित्र. यथावकाश तो जेवण आटपून हात वगैरे धुवून बाहेर निघून गेला. तशा त्याला इन्स्ट्रक्शनच होत्या की कोणत्याही प्रकारे तुम्ही बिल द्यायचं नाही आहे, तुम्ही आमचेच गेस्ट आहात. तो गेल्यानंतर मात्र मित्रांनी विचारलं, एवढा त्या व्यक्तीचा तुम्हाला पुळका का आला? कोण तो काही खास माणूस होता? तेव्हा नेल्सन मंडेलांनी शांतपणे उत्तर दिलं मित्रांना की अरे, मी ज्या जेलमध्ये होतो ना त्या ठिकाणी हा साधारण 3-4 वर्ष होता आणि जेव्हा जेव्हा मी त्याला अन्न मागायचो भूक लागल्यावर, तेव्हा तेव्हा तो रागाने माझ्या अंगावर लघवी करायचा. हे ऐकल्यावर मित्रांच्या तळपायाची आग मस्तकात गेली आणि एक जण धावत निघून गेला की तो गेला कुठे व्यक्ती, म्हणजे त्याला आता मी खाऊ का गिळू? जर माझ्या मित्राला इतकी अपमानित वागणूक दिली असेल आणि त्या माणसाला हा आमचा मित्र जेवू घालत असेल तर तो तर मार खायच्या लायकीचा आहे, तो जगण्याच्याच लायकीचा नाही. अशा द्वेषाने एक दोन मित्र त्याच्या मागं धावून गेले. अर्थात त्यांना ती व्यक्ती सापडली नाही, कारण लाजेने शर्मेने इतका चूर झाला तो की तो त्या स्थळापासून कधी एकदा मी लांब जातो आणि ओक्साबोक्षी रडतो असं त्या व्यक्तीला होऊन गेलं असावं. ते मित्र धापा टाकत परत आले. त्यांनी विचारलं नेल्सनजींना की इतक्या यातना देणाऱ्या माणसाला सुद्धा तुम्ही प्रेमाने जेवू का घातलं? तेव्हा त्यांनी शांतपणे उत्तर दिलं, त्याची नीतिमत्ता घाणेरडी होती, त्याला हवं तसं तो वागला. माझी नीतिमत्ता घाणेरडी कधीच नव्हती आणि कधीच नसणार आहे, आणि म्हणून मी तर त्याला माफ करून त्याला मी आज जेवू घातलं. आज माझं मन अधिकच प्रसन्न झालंय. कारण काय आहे की मी कुणाचाच राग मनात ठेवत नाही आणि हा समोर आला त्याच्यानंतर जर मला राग आला असता तर मग त्याच्यात आणि माझ्यात फरक काय? केवढं मोठं मन घेऊन जन्माला आलेली ही मोठी मोठी माणसं केवढा एखादा अनमोल संदेश आपल्याला त्यांच्या वागण्यातनं देऊन जातात. म्हणूनच अशा लोकांची चरित्र तुम्ही आम्ही वाचली पाहिजेत. वाचणं आज जगाच्या पलीकडची गोष्ट झाली आहे ना.
Everything is available in your mobile. पण ही रीडिंगची हॅबिट, वाचनाची सवय ही फार कमी लोकांना आहे. त्यातून मग एखादं पुस्तक बाजारात जाऊन विकत घेऊन वाचायचं हे तर आता खूपच दुर्मिळ गोष्ट झाली आहे. असो, वाचाल तर वाचाल असं जे म्हणतात, वाचल्यानंतर आपल्याला अशी काही मस्त उदाहरणं वाचायला मिळतात. खूप अशा महान व्यक्तींची चरित्र जेव्हा आपण वाचतो तेव्हा आपल्यातले चार दोन अवगुण कमी करण्यासाठी मदत नक्की होते. स्वतःचं व्यक्तित्व थोडंफार सुधारण्यासाठी अशा गोष्टी आवश्यक असतात. आणि मग मानवी आयुष्याला एक चांगला रंग प्राप्त करून द्यायचा असेल तर मग अशा गोष्टी आपल्या मनात असणं, आपल्याला माहीत असणं किती गरजेचं आहे ना, असं मला तरी वाटतं. आणि म्हणूनच माझा हा प्रयत्न असतो की जे मला चांगलं ठाऊक झालं आहे, जे माझ्या वाचनात आलं आहे आणि तुम्हाला सांगावंसं वाटतं, त्या त्या सर्व गोष्टी मी इथं घेऊन येतो माझ्या चॅनलवर. आणि हक्कानी अगदी तुमची इच्छा असो नसो तुमच्या कानात सांगण्यासाठी नेहमीच धडपडत असणारा हा प्रवी. पुन्हा भेटूयात अशाच एका नव्या व्हिडिओसह. तोपर्यंत मस्त रहा. माफ कर देने का एक जज्बा रखो दिल में, अपने आप लोगों को शर्म आती जाती है. और शर्म के मारे जो रोजाना मरते हैं, बस उनके लिए आपके दिल में क्यों कड़वाहट रखते हो? जो कुछ होना है अपने आप हो जाएगा. मित्रांनो, अशा काही व्हिडिओंमधनं जो संदेश मी तुम्हाला देत असतो, तुमच्यापर्यंत काही गोष्टी पोहोचवत असतो, ते आवडल्यास कॉमेंट बॉक्समध्ये दोन चार शब्द लिहिण्यापुरता थोडा तरी वेळ काढा, नक्कीच काढाल याच अपेक्षेसह चलतो.